हा,
पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
एकाच हाताने एक. हो वहिनी, हा वहिनी तंदुरी बिर्याणी आहे. हा हा हा, कमान,
पदरावरती सरकारीचा मोर
फास्ट फास्ट, कमान. हा, लय चाप्टर तुम्ही, एका हाताने करा. हो, आउट, तुम्हाला आउट करायला ते इथेच. हा, एकाच हाताने करायचं आहे ना तर आउट होणार इथे डायरेक्ट. त्यांना आउट करून टाका. तुम्ही आउट आहे वहिनी, आउट आहे तुम्ही, आउट आहे. हा, तुम्ही काय करू नका आता, बसून राहा.
पदरावरती
फास्ट फास्ट, कमान, थोडासा वेळ अजून थोडा फास्ट.
पदरावरती सरकारी
एकाच हाताने, फक्त एका हाताने फास्ट.
संसारातून वेळ काढून खेळ खेळ.
हा, बघा अजून कुठे बसतंय का. हा, yes, fast fast. Biryani fast आहे बरं का इथं. कुठली बिर्याणी खाते म्हणजे दहा नंबर, वीस नंबर. हा, एक, दोन आणि तीन. टायमिंग संपलेला आहे, टाइम संपलाय. सर्वांनी हात खाली घ्या, आपल्या जागेवर उभे राहा, जागेवर उभे राहा आपल्या व्यवस्थित. या पुढे या, इकडे समोर या व्यवस्थित, सावकाश, एकदम सावकाश या वहिनी. तुम्ही आउट झालेले आहे, तुम्ही आता मागे जा, बाहेर निघा तुम्ही. हा, तुम्ही समोर बघा तिकडे. हा, तिकडे बघा, समोर बघा, काय लिहिलेलं आहे जरा वाचायचंय थोडस. इकडे बॅनर दिसतोय बघा. हा, काय बॅनरवरती काय लिहिलेलं आहे जरा मला सांगा.
उपासक सिद्धार्थ, उपासिका साक्षी.
हा,
सिद्धार्थ साक्षी मंगलपत. सिद्धार्थ साक्षी मंगल. सिद्धार्थ साक्षी. सिद्धार्थ साक्षी.
आदिवासी लोक बघितले का कुणी? आदिवासी लोक, ते आदिवासी लोकांमधला हा एक छोटासा भाग आहे. हा, आता आपण काउंटिंग करूया, कुणी हलायचं नाहीये आपल्या जागेवरून. ओके वहिनी, रेडी आहे? काउंट करा फक्त तुम्ही आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पंचवीस.
किती आहे? फिफ्टी वन. वहिनीचे लिहून ठेवा. तंदुरी बिर्याणी.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, thirty-seven, thirty-eight, thirty-nine, forty, forty-one.
किती? Forty four. Okay.
टॉपवर आहे पहिली वाली ना, टॉपवर आहे.
किती होते? चाळीस. फोर्टी. हा, पुरणपोळी.
मोर नाचरा हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
किती? येस, थर्टी नाईन.
पदरावरती सरकारी मोर नाचरा हवा, पदरावरती सरकारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
किती आहे? ट्वेंटी. ओके, ट्वेंटी टू आहेत यांचे, ट्वेंटी टू आहेत. चला, समोर बघा.
पदरावरती सरकारी नाचरा हवा.
ओके, चलो, जरा जोरदार तालिया, जोरदार सभी के लिए जरा जोरदार तालिया.